दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील श्री सिद्धेश्वर बालक मंदिर शाळेमध्ये प्रथम दहावी दोन हजार सातच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा दिला. तब्बल अठरा वर्षानंतर चाळीस माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर नुकताच पार पडला. या मेळाव्यामध्ये माजी विद्यार्थ्यांकडून शाळेला फुलना फुलाची पाकळी म्हणून स्पोर्ट्स किट सेट भेट म्हणून देण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीतानं करण्यात आली. यानंतर सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळेस प्रमुख अतिथी म्हणून श्री सिद्धेश्वर देवस्थानचे विश्वस्त श्री पशुपती माशाळ, माध्यमिक शाळेचे प्राचार्य नागेश रायकोट, नर्सरी शाळेच्या प्राध्यापिका हैबाळ कुंभार, होर्तीकर आदी शिक्षकवृंद यावेळी उपस्थित होता. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक पूजा दुलंगे यांनी केलं, तर सूत्रसंचालन गणेश येळमेली यांनी केलं. सर्व उपस्थितांचे आभार निनाद पाटील यांनी मानले. माजी विद्यार्थ्यांच्या या मेळाव्यासाठी महेश मलजी, महेश येळमेली, पूजा दुलंगे, धनश्री इंबळे, दीपक कुरापाटी, संजय पाटील, कुणाल नागशेट्टी, पूजा कांबळे, अमृता पाटील, आरती बेगमपुरे, अश्विनी काटवे, सूरज लंगडे, संतोष स्वामी, महादेव नारायणकर, स्नेहल मंगलगी, प्रियांका शरणार्थी, विशाल म्हमाणे, केदार होळीमठ, श्वेता शिंगे, सागर हिरेमठ, रोहित उपास्य, आशिष गोटे, उमेश जगताप, आनंद सुपेकर, शिवकुमार स्वामी, किरण साळुंके, निवेदिता दड्डी, विश्वनाथ जडगे यांनी पुढाकार घेतला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.